रश्मीताई, मी उद्या जातो म्हटलं.
काऊन रे राजकुमार? थांब ना, काऊन चालला? का रे बा, थांब ना, काऊन चालला? सुट्ट्या संपल्या का तुला?
नाही, सुट्ट्या आहेत अजून 2-3 दिवसाच्या, पण मला आईचा फोन आलता. मला आई म्हणे मामाच्या घरी जाय म्हणे, मामाच्या घरी मग माझ्या आजीची याची भेट होते ना, तर म्हणून मग मग आता मामाच्या घरी गेलं की एखादा दिवस मोडतेच मला. मग मला एक दिवस घरी राहणं, सगळं पॅकिंग करणं, सगळं मग बांधबून केलं की चाललं आपलं बोरा बिस्तर गुंडाळला की हॉस्टेलवर. <laughs> म्हणून उद्या जातो मग.
<laughs> मामाच्या घरी जाता का? बरं बरं, हो जाय मामाच्या घरी. हो रे भेट. तुला आजी आहे नाही आबाजी रे?
हो, आबाजी आहेत मले, आजी आहे. माझ्या आबाजी लय थकले पण आता. माझ्या आबाजी आता हिंडत फिरत नाही, घरीच असतात, असे घरातल्या घरात फिरतात. मग आजी जशी चांगली आहे, हिंडता फिरता, थकले पण दोघंही आता. तर मग माझी आई म्हणते भेट घेऊन ये आता, आला इकडे तो.
अरे तू पहिले तर कॉलेजमध्ये जायला गेलता तिथं तर पहिले मामाच्याच तर घरी राहत जायस रे, मग काय आता डबल झाला ते काय?
<laughs> हो, तेव्हा तर होतो लय बोर झालं मी मामाच्या घरी. मामाच्या घरी की नाही तुला सांगतो रश्मीताई, फक्त दिवाळी तर उन्हाळ्यातच जायची मजा येते. शाळेत मामाच्या घरी कधीच जाऊ नये, लय बोर होते बाबा, लय बोर होते ते. मामाचं घर काही मामाचं घर नाही राहत, एक बंदी शाळाच असते ते, काही कामाची गोष्ट नाही ते. मामाच्या घरी फक्त रसायला आणि दिवाळीलाच जाओ बा, शाळा शिकायला नाही जाव.
<laughs> काऊन रे? मग तर ती खाऊ नाही भेटत का खायला?
काय सा खाऊन काय जो काय, दिवाळीत 2 दिवस जातो आपण म्हणून मग मामाही लाड करते, मामी लाड करते, आजी आबाज सगळेच लाड करतात. तुम्ही जर ते जाऊनच राहायसान तर ते काय तुम्हाला काय लाड करणार आहेत का मग? जे आहे ते खायच नाही, बशीन राय असं असते, काही पुरत नाही ते. कोणाच्या घरी राहू नये बाबा, ते माणसाची इज्जत कमी होते.
<laughs> बरं बापा, मग आता तर हॉस्टेलवर आहेस ना, मग आता भेट घ्यायला चालला काय? आता होईन तो इज्जत होईन ना, मग आता दोन दोन दिवसासाठी चालला ना तो पाहुणा आ? <laughs> मग पाहुण्याचा मान सन्मान होतेच. आला बाबा भासा आला, भासा आला, भेटीले आला. <laughs>
<laughs> काय जो रश्मीताई, मला तर अजिबात गमत नाही मामाच्या घरी, काय सांगू. पण या शाळेच्या राहा लागलो होतो बाई, ही गोष्ट नाही घे ना, मामाच्या घरी राहन, मामाच्या घरी राहन, डोकं खाल्लं. मी काही जास्त दिवस नाही राहिलो, मला गमलोच नाही, खरं सांगतो. हॉस्टेलवर पुरलं बा, आमचं पण कसं बरं राहते, सगळे आपल्यासारखे असतात हॉस्टेलवर, त्याच्यानं काही वाटत नाही.
धन्य आहे रे तुई. अरे हॉस्टेलपेक्षा मामाचं घर पुरलं नसतं का लेका तुले? किती झालं तर ते आजी आहे, आबाजी आहे, मामा आहे, फरकच पडते आता हॉस्टेलवर. मेसचं खातो, मेसचा डबा, ते काय चांगलं राहते काय? चांगलं घरचं जेवायला भेटे, घरी राहायला भेटे, तर नाही तुला गमलं नाही तर ते.
हे काय पुरते का ते? हे मेसचं पुरलं, हेच पण पुरलं बा, बाहेरचं पण ते काही पुरलं नाही. सोयऱ्याच्या घरी राहणं माणसाची लय लय कचरा होते माणसाचा. मग काही मामा मामाला ढोरी बाजून आलेला लावे, होय जाय रे जाय राजा, आशन का सुट्टी आहे तुले, असंही म्हणे. मी म्हणलो का हे तो काही लावलं का आता, हे तर बेकारच काम झालं. ढोरं पाहिजे लोक ठीक होतो, कुटार टाके लोक ठीक होतो. दुपारी रविवारी घरी असलो तर वासरायला पाणी न्या बा, चला बा ठीक आहे, खरकट नेऊन टाका, बरोबर आहे. शेणबी काढायला लावेल का मामा, स्वतः मस्त पोचले म्यातलं बा, अरे बा हे नाही जमत म्हटलं गड्या.
<laughs> कसं आहेस रे मग घरी करत नाहीस का? हा? घरी केलं तर काय होते, मामाच्या घरी केलं तर काय होते?
काही बोलतो का रश्मीताई, मामाच्या घरी मामाच्या गावात आपली इज्जत नसते काय? चुलत मामा गे मामा म्या मामाची लेकरं गिकरं मग आपल्याला हलक्यात घेतात ना ते. काही यायले का ते काही पडते पडलं काम करते. आपण केलंच नाही बा ते पाहिलं आपण रंग रांगतो 2-3 महिने. मी म्हणलं हे नाही जमत बापा, आपण बोरा बिस्तारा गोंडाळला आणि घरी.
<laughs> बरं आहे बापा. बरं मग आता उद्या जातं काय? बरं बरं झालं आज सांगितलं. सांग ना मग आता काय करू तुला आज जेवायले?
अरे बाबा काहीच नको करू, निरा खाऊ खाऊ मी तर म्हणतो माझ्या 2-3 किलो वजन वाढलं असेल. मग काय तर आता वजन जर केलं ना तर 3 किलो तर नक्कीच वाढलं असेल. मला रोजच निरा काही ना काही काही ना काही खाणं चालू आहे बा. आता काही नको करू, काही नाही पाहिजे मला.
नाही रे पाहुणचार.
हो, हे काय होतं इतक्या दिवसाचं? छोले भटुरे काय, छोले कुलचे काय, इडली केले, डोसे केले, आलू बोंडे, काय काय केलं, काय काय केलं होते मी तर भुललो लेक. मग आईला सांगायला की नाही मॅम काय काय खाल्लं ते.
<laughs> लिस्ट करून दे ना मग. काय पोर काय आहे, खाल्लं ते खाल्लं, ते काय सांगत राहायला लागते. नाही रे पाहुणचार बापा. अरे बाबू आई त्या दिवशीच म्हणत राजूला पाहुणचार कर, राजकुमारला पाहुणचार कर. म्हटलं तर राजकुमारला पाहुणचारच काय असतं चालू आहे सगळं. नाही बाबू करायला लागेल ना, नाही तर मग चांगलं नाही वाटणार ना. त्याला ड्रेस झाला रे तुला बरोबर घालून पाहिला का तुला?
आता जायच्या हक्ती घाली ना हो, ते का चांगलं दिसतं का रश्मीताई हरक्यासारखं? मला घाला वाटत राहिलं पण पाहुणे काय म्हणतील, बाप्पू म्हणतील काही यायले का हरक्या, नवा नवा ड्रेस घेऊन दिला तर घालते लगे, म्हणून नाही घातला म्या, नाही तर मला घाला वाटत जात जायला तीच.
सांग काय करावं बाई. अरे मग आता घालून पाय, नाही झाला तर बरोबर घेतला मापा ना, तरी घातला होता का दुकानात?
हो तर ते घातला होता ना मामा पास आहे तंतोतंत आहे, काही टेन्शन नाही. मला गरिबी घाला वाटे मला ना रश्मीताई नवे नवे कपडे आणले की नाही ते लय की पायाची असं लय वेळा घालून पाहायची, लय हरी घेते मला असं घालून घालून राहा वाटतात नवे नवे कपडे. पण ते जवई बोचान मी घातले नाही, मी आणलं जवई बा म्हणतील की वा रे वा लय हरक्याच आहे गड्या, हा नवे नवे कपडे घेतले तर घालूनच राहिला, म्हणून नाही घातले बा, नाही तर घातली असती म्या. जाऊ दे ना आता उद्या जायच्या हप्ते घालीन ना मग.
<laughs> धन्य आहे बाबा तो आली काही कर. अरे काहीच म्हणत नाही त्याला कोणताच जवाई तुले. बरं चाल आता तू ती बसतो का खाली चालतं, मी जातो मग आता तुले. मग आता पाहुणचाराचं पाहतो ना बापा. बासुंदी करू काय? बासुंदी आवडते का तुले?
अहो मला काही चालते ना मग, काहीच नाही पाहिजे ना. आता गुलाबजामुन खाल्ले नाहीत का त्या दिवशी? रसगुल्ले खाल्ले, गुलाबजामुन खाल्ले, अजून काय खाल्लेच राहतो का? काय नको करू मला आता, सरळ सरळ भाजी पोळी कर.
नाही रे आता शेवटचा दिवस एक पाहुणचार तुले तर कुरुळे तळतो, पापड भजी गिजी असा असा प्रॉपर पाहुणचार करतो ना तुला चांगला पाहुण्यासारखा. आ? <laughs> हे काय आता हे केलं एक केलं की खाय, एक केलं की खाय असंच होतं. आता व्यवस्थित पाहुणचार करतो ना. हा आला एवढा दिवस बहीणच्या घरी राहिला. <laughs> आठवण ठेव जा आता. हा रश्मी दिदीची पण.
हो वा, रश्मी दीदी काही बोलते का? मी का तुला का भुलणार आहो का? मला माहित नव्हतं, म्हणजे मला माहित होतं की मोहिनी ताईला बा एक देराणी आहे, लग्न झालं ते माहित होतं असं, पण आपली भेटच नव्हती झाली ना, आपली ओळखच नव्हती. <laughs> आता झाली आपली ओळख. आता माघारी येजो ना तू. मी पुढच्या सुट्टी गिट्टी देईन की नाही आता, आता हे लास्ट सेमिस्टर झालं की मला सुट्ट्या राहतील की नाही, मग मी बोलावीन ना मोहिनी दिदीला बोलावीन तुले, पाहुणे दोघे जण या तुम्ही चौघही जण. हा गाडी आहे तुमच्या घरी, तुमच्या गाडीतच या, बाबूले घेऊन ये जा. हा मी सगळी सोय करून ठेवते का बरी, कूलर गिलर ओके मध्ये करून ठेवतो सगळं. हा काही टेन्शन नाही, 2-3 दिवस राहिले या ना उन्हाळ्यात.
आणि माहित आहे का, मा घर धाब्याचं आहे की नाही, जुनं धाब्याचं घर आहे ना मला, तर ते जास्त तपत नाही की उलट थंडगार राहते. तुम्ही त्या धाब्याच्या घरात राहायचा ना मग. आ इकडलं तरी स्लॅबचं जरी तपते, ते धाब्याचं लय थंडगार असते, जुनं आहे ते, त्याच्यात कूलर लावून देईन मग. म्हणजे मग तुम्हाला तुमच्या घरच्या एसी सारखाच हे वाटीन ना थंडावा. आ ये जा ना मा घरी.
गप्पेला होती आहेस नाही तू, त्याला फोन वाजून राहिला ना बाप्पा कोणा सकाळचा, मला काही तो उचलता येत नाही. तू वाजून राहिला बाप्पा कोणाचा होय तर पाय.
अरे मोठी आई, मान लागून नाही, मला आईचा अशीन ना.
मला नाही कळलं बाबू ते कोणाचा आहे आणि कोणाचा नाही, पण तो वाजून राहिला. म्या तुला आवाजही दिला पण तुला काही आवाज नाही आले. म्या म्हणलं वर आहेस का ते, म्हणून ते आला जायचंय म्हटलं तीच आहे रश्मीच्या घरी म्हणून आली खरं तर. जाय घे फोन, तो आईचा आहे का बाबाचा आहे तर पाय बापा घे, काय म्हणतात.
अहो काही नाही ना व, मी चाललो ना मोठी आई उद्या, तर केला अशीन मग आईनं फोन. उद्या मी मा मामाच्या घरी जाईन ना मोठी आई, माझ्या आजीची ना आबाजीची भेट होती.
असं का, सकाळी चालला का? अन सांग काही सांगतो मला मग. आ चाललाय लागे सकाळी ठरलंय का तुला? बरं जाय बापा. हो तर आबाजीची भेट घे. हो रे बाबू, त्याला वाटते माय नातू आला. बरं माय पाय व माय लेकरू साजरं 5-6 दिवस राहिलं अन चाललं. <laughs> जमलं रे बाबू बाईच्या घरी.
<laughs> हो मग काय तर, मला तर जाणे वाटून राहिलं, कॉलेज जातून जवळ असतं ना, तर होतीच राहिलोस तुम्ही बाईच्या घरी, नव्हतून गेलो असतो कॉलेजमध्ये.
असं आणि आम्ही तुला कामं सांगितले असते तर मग आता पाहुणा आहेस म्हणून आम्ही म्हणतो राहू दे राहू दे, अन तू राहिले आला की आम्ही म्हणू राजकुमार जाय रे भाजीपाला आण रे, राजकुमार जाय रे दहीन दळून आण रे. मग तू बोर होशील, मग बोरा बुस्तारा उचलशील आणि डबल झालं जाशील का हॉस्टेलवर? हा <laughs>
<laughs> नाही हो बाई, नाही नाही तसं नाही.
गप्पेला जाणं बापा, तो फोन घे ना, तो आईचा अशीन तो अजून कल्ला करीन ना तुले. जाय फोन घे, बोल काय म्हणते तर पाय.
हाव हाव.
अरे आरामशीर जाणं, सांग काय करा. अरे रॅली म्हणून उतरतो का? अ पुरा काय करावं बाई याचं. <laughs> आता ओळख झाली ना, <laughs> आता काही वाटत नाही त्याला. पहिले पहिले 2 दिवस सुनसून राहिलं, आता मस्त मिसळला. <laughs> हो माय बाई, किसना लागे मंदा पोरगी समजे जण गेले म्हणते आशीच्या घरी. हो <laughs> काल दैपारून आशीचा फोन आलता ना, मंदा बी बोलली. हो सकाळूनच आली म्हणे, 11-12 वाजले असतील म्हणे बाई अती आले अशी म्हणे.
हो का? अरे लेक, असं असं गेले असतील काही काम धाम अशीन.
काम काय सव एक किसनाला काही काम होतं म्हणते त्याच्या हापिसातलं, तर तो गेला तर मग हे गेली. <laughs> मग आशाच्या घरी, नाही तर कुठे जाते ना पुण्यात गेल्यावर बहीणच्या घरी नाही जाईन तर काय कुठे थांबी. मग ती सोडलं म्हणे आम्हाला दैपारून, ते गेले म्हणे त्याच्या कामाले. आता जाईन संध्याकाळचा, मग जातात की काय तर जवळ आहे म्हणते त्यातून पुण्यातून मुंबई.
हो जवळच म्हणता येते. जरी इतकं काही जवळ नाही राव, त्यानं रातचं गेल्यापेक्षा सकाळून जा. पण त्याचं हापीस गिपीस असेल बापा, त्या हापीसवाल्या लोकांचं हे बोललो राहते, अन त्याले जाच लागते, वक्तार हजर व्हाच लागते. असं असं हो का? <laughs> बरं झालं लेक.
हो ना, आपल्याला तर म्हणून म्हणून थकले ते पाहुणे लागे असे, या आमचा नवीन फ्लॅट पाहिले, नवीन फ्लॅट पाहिले, काय आपण गेलो नाही काय नाही. हा कोणी बोलावते एवढं मानापानानं तर जाऊ नाही का? अन तुम्हाला सारी दुनिया हिंडल्या जाते, पण माझ्या बहिणीच्या घरी जाणं नाही होऊन राहिलं तुमच्याच्यानं. आता म्हणणं सोडलं त्या पाहुण्यानं तर.
अव का पुण्या लोक जाणं का तोंडाची गोठ आहे का? आता किसनाची गोठ न्यारी गाडी आहे, माहित आहे तेले, माहित सवर लागणार नाही का? का कुकडी चालतं का पुणे म्हणजे का तुला का लहान वाटलं का? पुण्यात माई बहीण आहे, पुण्यात माई बहीण आहे. अन का पुणे का लहान आहे का? असं पक्का पता माहित पाहिजे. कोणी हुशार ओळखीतला असा माणूस पाहिजे, त्याला जसं माहित पाहिजे समज, मग जाता येते. का कुकडी चालतं का? तू बी काही लावतो माई बहीण पुण्यात आहे चला. अहो पुणे का लहान आहे का बिचारे?
हो नाही बाई नाही, तुम्ही तर हरपताच. आता का येतो म्हणलं तर तो पाहुणा तर एवढा हरके आहे की स्वतः येते गाडी घेऊन अतलो घरपोच, आणि घरपोच आणून देते तुम्हाला. काही घर शोधत जा नाही लागत की पुन्हा शोधत जा लागत नाही, पण तुमच्या मनातच नसते ना जाणं. आणि मोठे म्हणतात घर दिसत नाही, पुन्हा का लहान आहे माय बाई. जाऊ द्या सोळा पिच्छा. आणि धुतो मी धुणं, हा ज्योत ना मग धुणं धुवून घेतो बाई. ऊन झालं की मग भल कसं जीवार येते. आता तर बाई ऊन बातच होऊन राहिलो निरा. 11 वाजले तर पाय ना कसं चमकून राहिलं. घेतो माय ते दोन बोंद्र धुवून, आता अजून माझी वारी येईन. बसा मग जेवण करू.
सकवूनच घेत जा ना धुवून. उन्हाचं उन्हाचं नको करत जाऊ, पटपट करत जा. आता काम ऊन तपते बरं, आणि पटकन आपल्या घरातल्या घरात होतच आहे मग. आणि सकवून धुणं भांडे करून घेत जाय तुला का हाय दारातलं ते. आणि स्वयंपाक होतेच आहे तर ते स्वयंपाक करा आणि जेवा, असं करत जाय. आता ऊन व्हायलो जाय घे धुणं मग.
हो, धुनच कोणतं टप भराय, दोन बोंद्र बात पिऊ तुम्ही.
अजून काय म्हणे हो आशा, काय म्हणे अजून?
काही नाही सांगे गोटी. <laughs> आता मंदा गेली, राणी गेली तर चालू होतं तिचं, हे करू का ते करू. <laughs>
अरे लेक, अरे लेक, हो ना. <laughs> बरं झालं, बरं झालं किसना गेला, भेट झाली. तसं बी लय दिसाची आशाची काही भेट नाही, गोट नाही. मी तर फोनवरही बोललो नाही लेक तिच्या संग, लय दिवस झाले.
हा तुम्हाला तर फोन करूच नाही. एखादा मोठा धाटा जवाई म्हणून साईले फोन करा, बापाच्या जागी हा ना तुम्ही. मोठा जवाई म्हणजे काय होय, हा? मोठी बहीण मायासारखी असते तर जवाई बापासारखं असते म्हणलं. पण तुम्हाला तर काही माझ्या बहीणची याद नाही येत की तिची विचारपूस करसान का बेस खुशाली विचारसान. तुम्ही तुमच्याच गोतावळ्यात गुंगावर.
<laughs> अरे नाही नाही नाही, काही बोलत का लेक? मी लय खेप फोन करतो, मग आता असं वाटते ते त्याच ते ते पोरीचं ट्युशन, शाळा आणि ते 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 पाहुण्याची ड्युटी, ते आपल्या मधा मधात कुठे करावं. त्याचा आला फोन की बोलल्या जाते. <laughs> असं असं काही नाही, साजरं आहे, साजरं आहे तिचं बी मस्त आहे. मस्त जमलं लेको पाहुण्यानं, लय साजरं जमवलं म्हणलं. नाही तर एवढ्या मोठ्या शहरात जाऊन राहणं सोपं तोंडाची गोट आहे का, सोपी गोट आहे का? हा, पण मस्त जमवलं लेक पाहुण्यानं.
हा हो खरंच लय बाई लय नशीबवान आहे माई बहीण, लय साजरा जोडीदार भेटला तिले. कर ना बाई पाहुण्याचं तर मागही कौतुक होती. लय साजरा आहेस ना तसा पाहुणा, स्वभावानं लय साजरा आहे ना. एवढी मोठी नोकरी, एवढा मोठा पैसा, पण खाय का उलशी गर्व. अहं. जसं अशी म्हणीन तसं आहे समजा.
आई गोबिया, आईले त्रास नको देत जाऊ, चुपचाप राहत जाय, लढत नको जात जाऊ, नाही तर लेका लढतोस तू. कसा आहेस बे, आईले त्रास देतो लेका.
<laughs> हो, त्याला तर लय समजते, सांग ना त्याला. हो, सांगून जाय. <laughs> काय रे बाबू, मामा चालला तर मामा तुला शिकवते की म्हणते आईले त्रास नको देऊ. आईले त्रास देऊ नको, मामाने सांगितलं ना.
<laughs> का हो बाई, आता तू दिवाळीला आली की येईल समजेन की नाही चांगला, मोठे होती ना जसे आहे ना.
आ? हो, दिवाळी लोक बाबू 6 महिन्याचे होतात ना. हो, कळते मग, कळते म्हणजे असं आवाज गिवाज घेणं हे ते पुढे गिडे सरकतात. काही काही चत्रे लेकर असले की 6 महिन्याचे उबळे होतात. हो, <laughs> दिवाळीले पाहिन ना, येईन ना. <laughs>
नाही हो, ये जो ना, मी येईन ना तुले घ्यायले. आता मी मोठा झालो ना, आता मी येत जाईन तुले घ्यायले.
ओ my बाई, <laughs> मोठा झाला का राजकुमार? खरंच रे, लय मोठा झाला रे. इतकुसा तो होता रे, हाफचड्डीवर पळत जायचं इकडे तिकडे. मला ना तर किती लहान होता. <laughs> लयच मोठा झाला रे, खरंच मोठा झाला. मला दिवाळीला घ्यायला येत जाशील का लागे? <laughs> काही काम नाही बापा, तुझ्या म्हटलं लय झालं. <laughs>
नाही हो बाई, असं थोडी आहे. तू बी येत जा ना. मोठी आईच्या घरी राहत जाय, नाही तर मा घरी राहत जाय. आता मोठी आई होतीच राहते का हो बाई, घरी येत नाही का वापस?
नाही रे, येईल ना आई घरी वापस. आईचं गमते का बापा अतीच आता अतीच तर 12 महिने अतीच आहे आई. म्हणजे कसं हे राहिले की तापासून मग आई अति आहे तर अतीच आहे. <laughs> घर पाहिलं का आईचं? मस्त बांधलं की नाही दोन खोल्या बाबू, जवाई बांधून दिल्या बांधून.
हो, मी पाहिलं ना घर, मस्त आहे, पक्क झालं, फिटिंग गिटिंग आहे, पाण्याची नळगीळ आहे, मस्त आहे.
है ना? पण ना तर ती कसं राहिल्याच नाही गेलं आईले. घर बांधलं आणि मग हे पाय, मग हे राहिले तर मग इकडेच आणलं आईले. मग कसं माझ्या सासूले थोडासा आराम तेवढं ती काय अतीच राहिली मग आई जशी, तर घरी तर तिचं राहणंच नाही झालं. नाही तर मग पूजा गिजा करू काही आणि आरा आले गेल्यासारखं मग राहिले. छोटीशी सत्यनारायणाची पूजा गिजा केली असती, पण काहीच नाही केला गेलं. ठरवलं तर सगळं करू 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 सगळं ठरलं होतं, पण मग ते हुकलंच. <laughs> मला तब्येत थोडीशी हे झाली म्हणता म्हणता, तर मग आईला जाऊच नाही दिलं, येईना तीच ठेवलं. आता जाईन की नाही आई तर मग करू छोटीशी सत्यनारायणची पूजा आणि मग येईन ना आई राहिले मग काय तर. <laughs> अरे बाबू, आई पोरीच्या घरच्यापेक्षा तोच घरी चांगली दिसते.
हो हो, चालते ना, मा घरी राहते ना पण.
<laughs> नाही रे, तर तीच आता घर बांधलं ना तर तीच राहील. तिच्या ज्यानं वाटलं तिकडेच राहायचं जाईन, चाललेच जाईन इकडे. तिला तर तीच राय म्हणतात, जवळ बात म्हणतात, तीच राय म्हणतात, पण आईला गमत नाही ना बाबू. आता हेच तू या लेकराच्यानं माझ्या बायतपणाच्यानं राहिली.
हो का, जाऊ दे ना, आई होती, मोठी आई होती तर तुला लय आराम झाला असेल ना. तशी तुझी सासू चांगली आहे का हो? तरी देराणी मस्त आहे, मला संग लय चांगली बोलते, मस्त राहते मा संग.
हो, लय चांगली आहे बाबू, बहीण सारखीच आहे. तुला भावासारखंच पाहत असेल ना?
हो, मी बी बाईच म्हणतो बा त्याले मस्त, मी बी अंतर देत नाही काही. जसं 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 तुले पाहतो तसंच मी रश्मीबाईले पाहतो.
मी असं हे नाही केलं की बा बाईची देराणी आहे का काही. म्या तेली आणले की नाही टिकल्या लागी बांगड्या आणले की नाही म्या बी तेली.
हो रे बाबू, लय चांगलं केलं ते, लय खुश झाली ते. <laughs> ते लय चांगली आहे स्वभावानं, लय मोठे लोक आहे बाबू ते घरी. तिचे बाबा बापा, तिचा भाऊ नोकरीवर आहे, हैदराबादले असते तिचा भाऊ, एकच भाऊ आहे, तोही मोठ्या नोकरीवर आहे, तिकडेच आहे त्याचं सगळं घरदार आहे, घर आहे, हो बाई घरच आहे. आणि लागे इकडे इकडे लय मोठे श्रीमंत आहे ना ते घरची, पण स्वभावानं चांगली आहे, मस्त आहे की नाही बरं स्वभावानं. बाबू राजकुमार शिकलेली आहे ते, असं नको समजू ते आपल्यासारखी राहते, म्हणजे लय शिकेल आहे ते. पण आता कसं आमच्या घरी काही एवढं नोकरी गिकरीचं काही एवढं <laughs> जमलं नाही तिचं, म्हणून आता ते त्याची फॅक्टरी झाली की जाते जात जाईन, तिचं काय आहे, ते शिकेल आहे बाबू.
हो का, लय मस्त आहे हो, शिकेली आहे तरी सगळंच कामं करते ना.
<laughs> हो सगळंच करते, मग काय तर मोठ्या लोकांची आहे, शिकलेली आहे, पण मस्त राहते. <laughs> आईला तर लय जीव लावते, सख्या आईसारखाच. <laughs> मला नाही तिला अंतर नाही दिला. लय मस्त आहे राजू माघारचे लोक, पाहिले की नाही त्या किती चांगले आहेत बरं. माझी सासू स्वभाव किती चांगला आहे बाबू. हे पाय आताच सांगतो, जाशील की नाही ता वागते मा सासूच्या पाया लागजो, मा सासऱ्याच्या पाया लागजो. हा त्यानं आपल्या घराचे संस्कार दिसत असतात.
हो लागेल ना. हो. अरे ये ना, यानं सू केली का बी, सू केली का बी मा अंगावर?
<laughs> अरे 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 पाय वर पाय, ठेव ठेव त्याला खाली ठेव, खाली टाक, सांग गोदडी नाही रे, कपडे ओले झाले का रे?
अरे अरे अरे, तूच सू करतो तूच लढतो, वा रे वा, शायना साईस रे. आ त्यास तू सू केली मा अंगावर आणि तूच लढून राहिला लागे.
<laughs> अरे मामाच्या अंगावर सू करतो आणि तूच लढता. हा मामाला बोललं केलं तेच आणि तूच लढून राहिला, अशानं मामा पोरगी देईन का तुले?
<laughs>
मग काय तर आतापासून लिंक लावून ठेवा लागेल बापा पुढे. मा पोराला पोरगी देजो, तुला जर पोरगी झाली तर. हा आतापासूनच बोला, तशी पोरीची कमीच आहे. हा मा पोराचा आतापासून सेटिंग लावून ठेवतो मी.